राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. हे शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी,
HK style, HK style,
रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. दुश्मनाला होता त्यांच्या नावाचा धाक, गोर गरिबांचा राजा शिवबा तो नेक. शिवबाच्या कामगिरीचा गुणगान गाती लोक, कधीच नाही भ्याला दुश्मन येऊ दे लाख. रक्त सळसळत अंगामधी,
HK style, HK style,
रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी.
रक्त सहजात अंगामधी सवारी शिवबा चौकामधी. जिजाऊचा लेक तो लाखात एक, वैऱ्याच बघा त्यान कापलं या नाक.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिथीनुसार आज जयंती आहे आणि शासकीय जयंती आणि तिथीनुसार या दोन्ही जयंत्या भुसावळमध्ये अतिशय उत्साहात साजरा होत असतात. तशीच आज तिथीनुसार जयंतीची गौरव आवटे याने परिश्रम घेऊन बाईक रॅली आयोजित केलेली आहे. त्याच्यासाठी सगळेच बाईक घेऊन हजर झालेले. आता ही बाईक रॅली इथून निघेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ जाऊन तिथे त्यांना वंदन करतील आणि तिथे समारोप होईल. सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप शिवमय शुभेच्छा.
आज छत्रपती शिवरायांची जयंती आणि त्या जयंतीनिमित्त आज आपल्या ह्या परिसरामध्ये शिवशक्ती भीमशक्ती म्हणून एक रॅलीचं नियोजन, शिवजयंतीच्या निमित्त रॅलीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि आपण बघत असाल की सर्व कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि ह्या उत्साहाचं रूपांतर लवकरच भक्तीत होऊन रस्त्याने छत्रपती शिवरायांचा जयघोष सुरू होणार आहे. यासाठी मी राजूभाऊ आवटे, गौरव आवटे आणि संपूर्ण आवटे परिवार आणि या परिसरातील सर्वच कार्यकर्त्यांचं फार फार मी अभिनंदन करेल. त्यांनी अशी छान सुंदर असं नियोजन केलेलं आहे.
सालाबादप्रमाणे यावर्षीही शंभूराजे ग्रुप नवनिर्माण मंडळद्वारा संचालित शंभूराजे ग्रुप व परिसरातील सर्व मंडळांच्या वतीने इथं आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शिवशक्ती भीमशक्ती बाईक रॅलीचं आम्ही आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्त उपस्थित आदरणीय आमदार संजूभाऊ सावकारे यांच्या हस्ते या रॅलीचं पूजन होऊन या रॅलीला आता सुरुवात होणार आहे. त्यानिमित्त उपस्थित माजी नगराध्यक्ष युवराज भाऊ लोणारी तसेच वार्डातील सर्व शिवप्रेमी जनता इथं उपस्थित आहे. त्यांचे मी खूप खूप आभार मानतो व रॅलीसाठी सगळे उपस्थित राहिले त्याबद्दलही सर्वांचे मी खूप खूप आभार मानतो.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सगळं शहरवासियांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि आज गौरव आवटे आणि राजू राणा यांच्या प्रयत्नातून आज आमच्या प्रभाग क्रमांक 13मध्ये एक सर्वधर्मीय एक शिवाजी महाराजच्या जयंतीनिमित्त एक रॅली काढण्यात आलेली आहे. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
शंभू शंकराचं नव राजगड घावर.
शिवबाराच नाव गाजली. वार गात कान भाळा भरी शिवबाराच डंक वाजली. राज मराठीचे गणिले ब्राह्मणी खातोटी कंचा कणभी करुच्या माझे आमच्या भाराने गाजली. राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबाराच नाव गाजली.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी. छत्रपती शिवाजी महाराजांचा. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. छत्रपती शिवाजी महाराजांचा. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी चौकामधी.
DJ Vaibhav in the
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सरनन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है my Bhavani.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.